महाराष्ट्र बहुजन शिक्षक महासंघ नांदेड आयोजित बुद्ध पहाट दिनांक बारा मे दोन हजार पंचवीस सकाळी पहाटे पाच वाजता स्थळ कुसुम सभागृह व्ही I P road Nanded येथे मोठ्या उत्साहामध्ये बुद्ध पहाट हा कार्यक्रम संपन्न झाला. सकाळी पाच वाजता बुद्ध पहाटसाठी मोठ्या प्रमाणामध्ये प्रेक्षक वर्गाची, उपासक उपासिका यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. तथागताच्या धम्माचे चक्र गतिमान करण्यासाठी भगवान बुद्धाच्या दोन हजार पाचशे अठ्ठ्याऐंशीव्या जयंतीनिमित्त महाराष्ट्र बहुजन शिक्षक महासंघ नांदेडच्या वतीने मागील सोळा वर्षापासून वैशाख पौर्णिमेला बुद्ध पहाट या सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. याही वर्षी बारा मे दोन हजार पंचवीस रोज सोमवारी बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी महाराष्ट्रातील प्रसिद्ध गायक चेतन कुमार चोपडे प्रस्तुत तुझ्या पाऊल खुणा भीमराया या बुद्ध भीम गीताचा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमाचे आयोजक रोहिदास कांबळे, टी पी वाघमारे, संयोजन समितीचे अध्यक्ष R B Madale, advocate Ashok Devkare, Vidyadhar Ghayal, Pundalik Kamble, Gautam Devkare, Vasant Sonkamble, Milind Gaikwad, Yashwant Kamble, engineer Bharatkumar Kaninde, Sanjay Nivadange, R D Sindgikar, Gautam Kamble, G P Misale, J K Jondhale, Sana Bhalerao, Nandan Nangare, Digambar More, Arun Kesralikar यांच्यासह अनेक जणांनी हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी अथक परिश्रम घेतले. सकाळी पाच वाजता बुद्ध पहाट कार्यक्रमासाठी संपूर्ण सभागृह हाऊसफुल होता. हे या कार्यक्रमाचं विशेष लक्ष.
सर्वांना तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या जयंतीनिमित्त कोटी कोटी शुभेच्छा. अतिशय मंगल अशा एकदा जोरदार टाळ्याने आम्हा सर्व कलावंतांचा धीर वाढवावा.
अंतरात तू भीमा, अंतरात तू भीमा, अंतरात तू भीमा, ज्ञानदीप लावियले, पद्मचरण बुद्धाचे तूच आम्हा दावियले. म्हणून पद्मश्री नामदेव ढसाळांच्या दोन ओळी ते म्हणतात, तर म्हणजे तथागताची आणि आपली ओळख बाबासाहेबांनी पुन्हा नव्याने केली. म्हणून आज आपलं जे काय आहे ते सर्व बाबासाहेबांची पुण्याई आहे. सरे रात काळी, सरे रात काळी, सरे रात काळी. वामनदादांचं गाणं ऐकणार ना सगळे? ऐकणार? क्या बात आहे. वामनदादांच्या गाण्यासाठी जरा टाळ्या झाल्या पाहिजे. सरे रात काळी या प्रभात काळी, सरे रात काळी या प्रभात काळी, म्हणून गाऊया भूपाळी सकाळी सकाळी, गाऊया भूपाळी सकाळी सकाळी, गाऊया सकाळी. घामाची कमाई भीमा गौतमाची, भीमा गौतमाची ओ मुच्यात नावे झाली जमाई, शिवारात सारी सवरी गढाळी, शिवारात सारी सवरी गढाळी, या शिवारात सारी सवरी गढाळी, पाखरे पिटाळी सकाळी सकाळी.
वृक्षान कथन केले ते चारित्र्य पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे, पिंपळाच्या पानावर
चित्र गौतमाचे, पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे.
बोधी वृक्षाने कथन केले ते चारित्र गौतमाचे, पिंपळाच्या पानावर पाहिले.
नामोल्लेख घेणं शक्य नाही, पण तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. म्हणजे पहिल्यांदा बघतोय.
पौर्णिमेनिमित्त सर्वांना कोटी कोटी शुभेच्छा देते. दादाने उगवला नभी सूर्य, अजून एक प्रसन्न सकाळ, चराचरात चैतन्य. अंधारी रात्र कुठे गडप झाली, मंद मंद फुलं उमललेली हर एक कळी धरेवर अथांग चहूकडे पसरली. खिडकीतून डोकावून आता हळूच गालाला स्पर्श करून धम्म सकाळ झाली.
झाली जागा तू रे आता. जागा तू रे आता. धम्म सकाळ झाली, जागा आता. धम्मभूमीवर तपण्यासाठी, धम्मभूमीवर तपण्यासाठी त्यागुण देणे धम्म सकाळ तू रे आता. धम्म सकाळ झाली, जागा तू रे आता.
माझ्या दुबळ्या पोरात, माझ्या दुबळ्या पोरात. ऐकणार का? ऐकणार का नक्की? जोरदार ताली आहे. ह्या माझ्या दुबळ्या पोरात कुणामुळं?
नांदेडला गाणारे लय लोक आहेत. जरा सुरात आवाज आला तर लय भारी वाटतं. कोणामुळे आले बळा माझ्या दुबळ्या पोरात, बाबासाहेबामुळं, बाबासाहेबामुळं, बाबासाहेबामुळं.
Thank you, धन्यवाद.
सी पी वाघमारे, अ, बुद्ध पहाट या कार्यक्रमाच्या आयो आयोजनापैकी एक आहे मी. आज अ, पहाटे पाच वाजता बुद्ध जयंतीचा कार्यक्रम कुसुम सभागृहामध्ये मोठ्या उत्साहात आणि हर्षोल्लासात संपन्न झाला. संयोजन समितीच्या सर्व सदस्यांनी या कामी अतिशय महत्त्वाची भूमिका बजावली. एवढंच नाही तर जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी बुद्ध जयंतीचा कार्यक्रम असतो, पैकी कुसुम सभागृहामधला हा कार्यक्रम हा आगळा वेगळा असतो. शहरातील नव्हे जिल्ह्यातील अनेक बौद्ध उपासक आणि उपासिका पांढरे शुभ्र वस्त्र परिधान करून या कार्यक्रमाला उपस्थित झाले. आपले धम्मगुरू पूज्य भंते पय्याबोधीजी आणि त्यांचा भिक्खू संघ यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या ठिकाणी बुद्धवंदनेचा सामूहिक कार्यक्रम झाला आणि हा कार्यक्रम न भूतो न भविष्यतो अशा पद्धतीने या ठिकाणी संपन्न झाला. तरुण पिढींना हेच सांगणं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आणि तथागत गौतम बुद्धांचे जे विचार आहेत सर्वसामान्यापर्यंत जोपर्यंत पोहोचणार नाही तोपर्यंत खरा परिवर्तन होणार नाही. यासाठी या या गायकांनी अतिशय मनोरंजनात्मक नव्हे प्रबोधनात्मक कार्यक्रम या ठिकाणी सादर केला आणि प्रेक्षकांनी त्याला भरभरून प्रतिसाद दिला, त्याबद्दल आम्ही आनंदी आहोत. आमच्या संयोजन समितीचे सन्माननीय अध्यक्ष मादळे साहेब, जे महाप्रबंधक बी एस एन एलचे होते, रोहिदासजी कांबळे असतील, घायाळ असतील, आमचे प पुंडलिक कांबळे असतील आणि नागोरावजी डोंगरे असतील, ह्या सर्व सहकार्यांनी अतिशय आमचे सोनकांबळे सर असतील, पत्रकार गोदने असतील, राम तरटे असतील, या सर्वांनी आपली भूमिका या ठिकाणी चांगल्या पद्धतीने वटवली आणि हा कार्यक्रम यशस्वी केला. त्याबद्दल मी सर्वांच्या आयोजकांना आभार व्यक्त करतो आणि यापुढेही असंच सहकार्याची अपेक्षा करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम.